नमस्कार मंडळी, शेत शिवार या सदरामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला माझ्या पाठीमागे हे जे झाड दिसतंय बघा, तर हे झाड आता पिवळं व्हायला लागलं आणि ह्याचे जी फळं आहेत बघा, ही फळं एकदम छोटी छोटी येतं आणि ती फळंसुद्धा अशी पिवळी व्हायला लागली आहेत. आणि तुम्हाला बघा, जर व्यवस्थित तुम्ही या झाडाचं निरीक्षण केलं तर याच्यावरल्या फांद्या वगैरे वाळायला लागल्यात. तर ही जी अडचण आहे किंवा झाडावर असलेला हा जो प्रॉब्लेम आहे, सध्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हा चालू आहे बघा. नुकतीच आता 7-8 दिवसापूर्वी एक टीव्हीवर बातमी आली होती किंवा यूट्यूब चॅनल असतील, न्यूज चॅनल असतील, त्याच्यावर एक बातमी आली होती की जालना जिल्ह्यामधील एका गावामध्ये जे मोसंबीचे बागायतदार शेतकरी आहेत, त्यांनी आपल्या शेतातील अख्खी mosambi JCBच्या सहाय्याने मोडून टाकली होती, म्हणजे काढून टाकली होती. तर ह्याच प्रॉब्लेममुळे त्यांनी ती काढून टाकली होती. अगदी ह्या अडचणीला वैतागून त्यांनी हा निर्णय घेतला आणि जालना जिल्हा जे की ज्याला मोसंबीचं GI मानांकन आहे, म्हणजे विश्वामध्ये किंवा जगामध्ये मोसंबीचं हब म्हणून जालना ओळखलं जातं, त्या जालन्यातल्या शेतकऱ्यांनी असा निर्णय घेणं खरंच खेदाची गोष्ट आहे. पण असा जो प्रॉब्लेम आहे, असा प्रॉब्लेम जवळपास आता सध्या सगळीकडेच चालू आहे. झाडं पिवळी पडणे, फळं पिवळी पडणे. तर मोसंबीच्या बागामध्ये असलेल्या अशा प्रॉब्लेममुळं अनेक झाडं जायला लागलीत, म्हणजे मरून जायला लागली आहेत. तर यामुळे शेतकऱ्याची खरंच चिंता वाढलेली आहे. तर मग हे झाडं असे पिवळे का पडतात बुवा आणि त्याच्यावर काय आपण उपाय करायला पाहिजेत, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुमच्या बागामध्ये अशी 1, 2, 10, 5 किंवा काही काहींच्या बागामध्ये 50, 60, 60, 100, 200 सुद्धा अशा प्रकारची झाडं सध्या आपल्याला पाहायला भेटतात. जर तुमच्यासुद्धा बागेमध्ये अशा प्रकारची झाडं असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकं झाडामध्ये अशा प्रकारचा प्रॉब्लेम कशामुळे निर्माण होतो, अशा प्रकारे झाडं का होतात आणि याच्यावर आपण काय उपाय करायला पाहिजेत. तर शेतकरी बांधवांनो, झाडं पिवळी पडण्याची काही अगदी मोजकी कारणं आहेत बघा. त्यातील मी अगोदर आपण कारणं बघू, कारणं काय आहे त्याची. तर बघा, झाड पिवळं पडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे की झाडाचं जे खोड असतं, तर त्या खोडावर काय होतं की झाडाला आपण जास्त माती लावली, आपण बेड वगैरे करतो, तर माती लावल्यामुळं काय होतं, त्या मातीमध्ये पाणी धरून ठेवलं जातं आणि तिथलं खोड जे आहे त्या खोडाची साल हळूहळू निकामी होते, सडते बघा, आणि ते असा घेर तयार होतो एक त्याचा, म्हणजे सडलेल्या सालीचा. आणि त्यामुळं काय होतं, जे खालून जाणारे जे पाणी असतं मुळावाटं किंवा जे म्हणजे झाडामध्ये दोन नलिका असतात बघा, एक रस वाहणाऱ्या त्याला रसवाहिन्या म्हणतो आपण आणि एक जलवाहिन्या असतात. तर त्या जलवाहिन्या काय होतात, तुटतात तिथं, म्हणजे त्यांचं काय होतं, गॅप निर्माण होतो. खालून जे पाणी किंवा जे काही झाडाला जे पोषक द्रव्य असतात ते पोषक द्रव्य वाहून नेण्याचं काम ज्या ज्या वाहिन्या करतात त्या वाहिन्याच तुटल्यामुळं काय होतं, तर त्या झाडाला पुरेशा प्रमाणात पाणी भेटत नाही आणि पुरेशा प्रमाणात त्याला पोषक द्रव्य भेटत नाहीत. ज्या रसवाहिन्या जलवाहिन्या म्हणजे त्यांचा तूट झाल्यामुळं त्या पुरेशा प्रमाणात त्या झाडाला काय होत नाही, पाणी किंवा पोषक द्रव्य भेटत नाही. हे एक महत्त्वाचं कारण आहे, पण हे कारण शक्यतो अगदी कमी प्रमाणात आपल्याला पाहायला भेटतं. दुसरं कारण असं सांगितलं जातं झाडावर की झाडाच्या जर खोडावर डिंक पडला, डिंक म्हणजे थोड्याफार प्रमाणात असेल तर झाडाला काही धोका होत नाही, पण आपण शक्यतो झाडाला डिंक येऊच द्यायचा नाही, कारण डिंक एकदा वाढत वाढत गेला आणि त्याच्यामुळं काय होतं, झाडाचं खोड असं सडल्यासारखं होतं डिंक झाल्यामुळं, आणि त्यामुळं सुद्धा झाडं अशी पिवळी पडतात बघा. डिंक पडल्यामुळे सुद्धा झाडं जाण्याचं प्रमाण अगदी कमी आहे, पण सगळ्यात जास्त ज्या कारणामुळे झाडं जातात ते सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय आहे की झाडाच्या मुळाला बुरशी होणे. बघा, मुळं जमिनीत पसरलेली असतात आणि या झाडाचा जार एकदम असा दाट असतो आणि काय होतं, जर जमिनीमध्ये बुरशी तयार होते आणि बुरशी तयार झाल्यामुळं झाडाची जी मुळं असतात ती मुळं सडतात. मग आता ही सडलेली मुळं कशी ओळखायची, तर झाडाची जी मुळं असतात ती काळ्या प्रमाणात होते. आपण जर खोदून बघितलं एखादं झाड, त्याच्या आपण जारा जर वर काढला किंवा मुळं जर वर काढले, जर मुळं काळ्या रंगाची झाली असतील तर ती ओळखायची आपण की ती मुळं सडलेली आहेत म्हणून. मग ही मुळं का सडतात, तर झाडावर वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी पडतात आणि या बुरशी पडल्यामुळं काय होतं, आपल्या लक्षात येत नाही. काय होतं, या झाडाला फळ येतं बघा भरपूर, आपल्याला वाटतं खूप पीक आलंय, पण आपल्या लक्षात येत नाही ही गोष्ट की झाडावर बुरशी आली, कारण बुरशीचा जो अटॅक आहे तो एकाएकी येत नाही झाडावर, असा टप्प्याटप्प्याने त्याला 6 महिने किंवा 1 वर्षाचा कालावधी जातो. बुरशी आपल्या मुळाला झाली हे शेतकऱ्यांच्या लक्षातच येत नाही. ज्यावेळेस झाड जायच्या स्टेजला येतं, म्हणजे फार शेवटच्या स्टेपला येतं, त्यावेळेसच शेतकऱ्याला कळतं की झाडावर कदाचित बुरशी झाली असेल. आणि बुरशी होऊन झाडं जाण्याचं प्रमाण जवळपास 50% जास्त आहे, म्हणजे इतर कारणं 50% समजू आपण, आणि बुरशीमुळे जाणाऱ्या झाडाचे प्रमाण 50%च्या आसपास आहे. बघा, बुरशीच्या अटॅकला बळी पडलेली झाडं कशी असतात, तर हे झाड बघा कसं आहे, त्याला खूप प्रमाणात फळ लागलं. काय होतं, माल धरताना आपण जेव्हा बाग फोडतो त्यावेळेस त्याला खूप मोठ्या प्रमाणात काय होतं, फळ लागतं. फळ कशामुळे लागतं, कारण आपण जे म्हणतो ना तानावर सोडतं झाड, तर हे बुरशीचं झाड लवकर तानावर येतं आणि ते जास्त फुटतं आणि ते शेतकऱ्याच्या लक्षातच येत नाही. आणि मग अशा वेळेस काय होतं, याचं फळ खूप लागतं, खूप दाट फळ येतं, पण फळाची साईज मात्र वाढत नाही, कारण जमिनीतून मुळापासून त्याला काय होतं, पाणी पुरेशा प्रमाणात पोहोचत नाही आणि जे पोषक द्रव्य असतात ते सुद्धा पोहोचत नाहीत, कारण बुरशीमुळं मुळं ही कमकुवत झालेली असतात आणि ते पोषक द्रव्य पाणी वाहून नेण्यास तेवढीशी सक्षम राहिलेली नसतात. त्यामुळे हे झाड काय होतं, पिवळं होतं बघा. आणि पिवळं तर होतंच झाड, पण पिवळं होण्याबरोबर बघा झाडाची जी काडी असते ती काडीसुद्धा वाळायला लागते. मग हे झाड काय होतं, जे शेंड्याकडून असं वाळायला सुरुवात होते तर ह्याचे पार फांद्यापर्यंत ते काय होतं, वाळत जातं. मग याच्यावर काय उपाय करायचे ते आता आपण बघणार आहोत. मग बुरशीमुळे जर झाड असं पिवळं पडत असेल, त्याची फळं अशी गळत असतील, ती फळं ॲटोमॅटिक गळतात बघा. आता फळ गळण्याचं एक कारण एक सांगतो तुम्हाला बघा. आई जशी आपल्या बाळाचं संगोपन करते आधी आणि नंतर स्वतःच्या पोटात 2 घास टाकते, तसंच या झाडाचं सुद्धा आहे. हे झाडं काय करतात, ह्या झाडावर फळं तर भरपूर आहेत, हे झाड काय करतं, अगोदर फळाला जोपासतं, म्हणजे जे काही त्याला मुळापासून भेटतं ते अगोदर फळापर्यंत पोहोचतं आणि नंतर स्वतःचं पोषण करत असतं. परंतु काय होतं बघा, ही घटकद्रव्य पुरेशा प्रमाणात न पोहोचल्यामुळे झाड तर पिवळं पडतंच, पण झाडाबरोबर फळेही पिवळी पडतात आणि ते ॲटोमॅटिक गळायला सुरुवात होते. मग हे झाड काय करतं, सुरुवातीला सगळे फळं ड्रॉप करतं, म्हणजे खाली सोडून देतं आणि नंतर हे हळूहळू वाळायला लागतं. मग अशा अवस्थेमध्ये जर झाड असेल शेतकरी बांधवांनो, तर हे झाड तुम्ही नक्की वाचवू शकता. पण अगदी वाळून गेलं आहे झाड सगळं, त्या झाडाला मात्र आपण वाचवू शकणार नाहीत. जर याचे फांद्या वाळत वाळत अर्ध्यापर्यंत गेल्या तेव्हासुद्धा आपण या झाडाला वाचवू शकतो. फक्त आपल्याला काही स्टेप्स फॉलो करायच्यात. त्या स्टेप्स अशा आहेत बघा. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, हे जे झाड दिसतंय या झाडाच्या खोडाभोवती आपल्याला गोल असं एक आळं करून घ्यायचं आहे. अगदी छोटंसं आळं करून घ्यायचं आहे. जवळपास 3 फुटाच्या व्यासाचं आळं आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि या आळ्यामध्ये आपल्याला एक भारीतले बुरशीनाशक टाकायचे आधी. पण बुरशीनाशक टाकण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, ते आळे एकदा पाण्याने गच्च भरून घ्यायचं आहे. गच्च भरून घेतल्यानंतर एक भारीतलं म्हणजे अगदी क्वालिटीचं, जसं की रेडीमिल गोल्ड असेल किंवा M45 असेल किंवा अजून ब्ल्यू कॉपर नावाचं बुरशीनाशक असेल, यासारखे अजून भरपूर जे चांगले क्वालिटीचे बुरशीनाशक आहेत ते आपल्या बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. त्यापैकी कोणतंही तुम्ही एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. एका बकेटमध्ये, जसं की 6 ते 7 लिटर पाण्याची बकेट असते, त्या बकेटमध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि त्या बकेटमध्ये आपल्याला जवळपास 40 ते 50 ग्रॅम बुरशीनाशक त्या बकेटमध्ये कालवायचे आणि ह्या झाडाला जे आळं केलं आहे त्या आळ्यामध्ये चौकोन खोडाच्या भोवती आपल्याला ते बुरशीनाशक टाकायचे आणि बुरशीनाशक टाकल्यानंतर आपल्याला ते फुल आळं भरून पुन्हा एकदा त्याच्यामध्ये पाणी सोडायचं. मग तुम्ही कसंही पाणी सोडू शकता, जसं की पाटाने तुम्ही पाणी सोडत असाल तर पाणी मोडून घेऊ शकतात किंवा ठिबकची नळीचं शेवटचं टोक त्याच्या बुडाला आणून टाकू शकतात, ते आळ्या आपोआप भरतात. मग ह्या प्रयोग तुम्ही एकदा केला मग एवढ्यावरच आपल्याला थांबायचं नाही. 15 दिवसाचा कालावधी जाऊ द्यायचा आहे आपण आणि 15 दिवसाच्या कालावधीनंतर आपण पुन्हा एकदा तेच प्रकार करायचा, म्हणजे तीच पद्धत वापरायची. असं आपण 3 ते 4 वेळेस जर केलं तर आपलं झाड टप्प्याटप्प्याने हळूहळू रिकवर होऊ शकतं, पुन्हा पहिल्यासारखं हिरवंगार झाड आपलं होऊ शकतं. 3 ते 4 वेळेस आपण ही पद्धत आपण आपल्या झाडाजवळ अवलंबत असताना किंवा आपल्या बागेमध्ये अवलंबत असताना आपल्याला अजून एक काम करायचं आहे बघा, ते खूप महत्त्वाचं आहे. ते काम म्हणजे काय की बघा, ही जी फळं आहेत ही सगळी फळं आपल्याला तोडून खाली टाकायची आहेत. तोडून खाली टाकल्यानंतर हे झाड रिलॅक्स होतं. रिलॅक्स होतं म्हणजे त्याच्यावर काही वजन राहत नाही, म्हणजे खालून जे पाणी येणार आहे, आपण जे देणारं पाणी येतं ते पाणी फळाला पोहोचत नाही. ते पाणी किंवा ते घटक द्रव्य या झाडाला पोषण करण्यास आपल्याला कामाला येतात. त्यामुळे सगळी फळं आपल्याला काय करायची, झाडाची तोडून टाकायची. झाडावर अशा प्रकारच्या जर वाळ्या काड्या असतील तर त्यासुद्धा कट करायच्यात. झाडाच्या वाळ्या काड्या कट करताना जिथून फांदी वाळली तिथून कट करायची नाही, तर त्याच्या थोडं आतून म्हणजे हिरव्या भागातून आपल्याला ती फांदी कट करायची. जर आपण थोडंसं जरी वाळलेली फांदी ठेवली त्याला तर ती वाळत वाळत पुन्हा अशी वापस जाते आणि मग ती फांदी सगळी पुन्हा वाळू शकते. त्यामुळे कट करतानाच आपल्याला जिथून हिरवा भाग आहे किंवा जिथून जिवंत काडी तिथून आपल्याला ती कट करायची आणि याच्यावर आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची. मग ही सर्व फळं तोडून टाकल्यानंतर किंवा ह्या वाळलेल्या फांद्या सगळ्या कट केल्यानंतर आपलं झाड हळूहळू रिकवर होण्यास सुरुवात होते. मात्र शेतकरी बांधवांनो, बुरशीनाशक तुम्हाला अगदी काटेकोरपणे म्हणजे अगदी चांगले प्रकारचे वापरायचे आहेत आणि 10 ते 15 दिवसात, मी तुम्हाला 15 दिवस सांगितले, पण तुमचं झाड जर जास्त याच्यापेक्षा जास्त पिवळं असेल तर तुम्ही 10 दिवसाला सुद्धा हा प्रयोग आपल्या शेतीमध्ये करू शकतात आणि 2-3 महिन्याच्या कालावधीनंतर आपलं झाड आपल्याला हळूहळू रिकवर झाल्यासारखं दिसेल बघा. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनी संयम ठेवायचा आहे. तर संयम याच्यासाठी, कारण अशा प्रकारचे झाडं झाले की शेतकरी काय करतात की झाड गेलं म्हणून सोडून देतात, पण याच्यापेक्षाही जास्त खराब झालेली झाडंसुद्धा जिवंत होऊ शकतात जर त्याच्यावर आपण योग्य उपाययोजना केल्या, त्याचा संयम ठेवला आणि त्या झाडाची योग्य जोपासना केली, त्याचं संगोपन चांगलं केलं, त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर याच्यापेक्षाही पिवळं झालेलं झाड आपण परत आणू शकतो. तर व्हिडिओ यासाठी बनवला आहे की सध्या बीड जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मी बागा पाहितल्या, तर अनेक ठिकाणी असा प्रॉब्लेम बागामध्ये दिसून आला आहे. तर त्यापैकीच एक बाग मला अशी आढळून आली, याच्यामध्ये जवळपास 7 ते 8 झाडं अशा प्रकारची पिवळी झालेली मला आढळून आली. तर अशा प्रकारचे अनेक झाडं दिसल्यामुळं वेगवेगळ्या बागेमध्ये हा व्हिडिओ मला बनावास वाटला, जेणेकरून शेतकऱ्यांना यावर काय उपाययोजना करता येतील यासाठी नक्कीच त्यांना या व्हिडिओची मदत भेटेल. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना अशा प्रकारच्या उपाययोजना करण्यास मदत होईल. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.